150चा नारा असल्याचंही सूत्रांकडून समजतंय. दरम्यान ठाण्यातील स्थिती पाहता शिवसेनेला अधिक जागा तर भाजपला थोडं कमी जागांवर थांबावं लागणार असल्याचंही चित्र दिसतंय.
आता आमच्यामध्ये काय, वरिष्ठांमध्ये कुठे मोठा भाऊ, छोटा भाऊ, मधला भाऊ काय तर मला तर काही माहिती नाही, पण माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आहेत, दोन्ही ते सगळे पक्षाचे सर्वसर्व आहेत, ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि मग ते सगळ्यांची भाऊबंदकी ठरेल.
हे फक्त पक्षाच्या नेत्यांना काही अंशी आपली परिस्थिती काय किंवा पक्षाची स्थिती काय याचाच फक्त ते आढावा घेत असतात. म्हणून आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याचा survey प्रत्येक पक्षाच्या नेत्याने केलेला आहे. मग त्याच्यामध्ये कोण छोटा भाऊ कोण मोठा भाऊ हे आता ठरणार नाहीये, याला अवधी आहे. असे आणखीन मधल्या काळामध्ये आणखीन survey होतील, आणखीन त्याचे रिझल्ट येतील. म्हणून आम्ही survey वर काही अंशी survey चा बेस घेऊन परंतु पक्षाचं कामकाज करत असतो. म्हणून आजच्या घडीला हे सांगणं उचित नाही कोण छोटा भाऊ आणि कोण मोठा भाऊ.
त्यामुळे आता मुंबई महापालिकेच्या निमित्तानं मोठा भाऊ लहान भाऊ महायुतीचं मध्ये सुद्धा काय कशा प्रकारे वाटप होणार आहे याची आता चिन्ह दिसू लागलेली आहेत. शिवसेना लहान भाऊ असणार, खात्रीलायक सूत्रांची माहिती. 150 पारचा यावेळी दावा आहे भाजपचा. जर का 150 भाजपला लढवायच्या जिंकायच्या असतील तर त्या प्रमाणात त्यांना लढवायला लागतील. एकूण जागा बघतो 131 जागा. ठाणे महापालिका 2017चे निकाल शिवसेना 67, राष्ट्रवादी 34, भाजप 23, इतर 2, congress 3, अपक्ष 2.